राहुरी तालुक्यातील वांबोरी गावात तरुणाची आंतरजातीय प्रेमसंबंधाच्या कारणावरून नग्न अवस्थेत धिंड काढण्यात आली. घटनेतील पीडित मुलाचे दुसऱ्या जातीच्या एका तरुणीशी प्रेमसंबंध होते. संबंधित मुलीच्या घरी समजताच मुलीच्या नातेवाईकांनी त्या मुलाच्या घरात घुसून मुलाच्या आईवडिलांना जबर मारहाण केली. एवढ्यावरच न थांबता मुलाची नग्न अवस्थेत गावातून धिंडही काढण्यात आली. मात्र पोलीस प्रशासन आणि दंगल नियंत्रक पथक दाखल होताच तीव्र स्वरूप प्राप्त झालेलं वातावरण शांत झालं. यावेळी सौम्य लाठीमारही करण्यात आला. या घटनेमुळे वांबोरी गावात बंद पाळण्यात आलाय. मात्र उशिरापर्यंत पोलीस ठाण्यात घटनेसंदर्भात गुन्हा दाखल करण्यात आला नव्हता. घटनेशी संबंधित असलेल्या तीन संशयितांना ताब्यात घेण्यात आलंय. मारहाण करणाऱ्या आणि धिंड काढणाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. तर या घटनेचा तीव्र निषेधही व्यक्त करण्यात आलाय. घटनेनंतर मुलाच्या कुटुंबियांनी विष घेऊन आत्महत्येचा प्रयत्नही केला होता. सी चोवीस ताससाठी सतीश फुलसौंदर, राहुरी.